पाटील साहेब तुम्ही देवेंद्र फडणवीस बद्दल जे काय बोलला आहे त्याच्यावर फार टीका होते की तु पुन्हा तुम्ही त्यांच्या आईवर शिवी दिली असं व्हायरल होत आहे त्याचा काय अर्थ झाला त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडियावर त्यांच्या फोन टाकला त्यानंतर भाजपचे सुद्धा म्हटलं की देवेंद्र फडणवीस यांच्या आईबद्दल आणि चित्रा वाहतूक प्रतिक्रिया दिली नाही मी बोललोच नाही ना आईवर काय बोललो बोललोच नाही मी बोललो असला ती शब्द माग घेऊ काय केलं आईवर बोललोच नाही मी त्याच्या व्हायरल होते शब्द मागे घेतो पण ती शब्द मागे घेतो काय त्याला पण आरक्षण द्या मला मग <laughs> आरक्षण बी द्या कारण आमच्या बी आई बहिणी आमच्या बी आई रात्र राब राब कष्ट करत्या त्यांची लेकर फाशी घ्यायला लागलीत तुमच्या आई प्रमाण आमच्या बी आईला तोला जरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या मी तर बोललोच नाही वगात बोललो बी असल तरी ते शब्द मी मागं घ्या आणि मोठ्या मनाने घेतला त्याच्यात काय पण आमच्या मोठ्याचं मना येतं तुमसारखा आठ मोठापणा नाहीये पण स्वतःच्या आई दुसऱ्याच्या आईला पण तोला कारण आमच्या आई रक्ताच्या थरळ्यात पाडल्या होत्या बघा माझ्यात पोलीस हल्ला म्हणले होते त्यावेळेस आमची आई नव्हती का त्यावेळेस नव्हती आमची आई कोण खातो फो धामाचा तवा आय न दिसली का आमची तुला कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही तिला तवा आय न दिसल्या का आमच्या काय बोलते रे सवा पुढे गेल तू कोण वाघे निधी वर्षली ती सरकारची आमच्या यात तो धाडू मिळती आमच्या एवढं एवढेल्या तीन तीन चार चार वर्षाच्या पोरी रक्ताच्या धाडूच पडेल झोपली होती का तू तेव्हा एक तुला आमची आय दिसली तेव्हा जा नाही का तुझी जागदागी झाली कवर खेटर साठी ती रे गुला नादीला ना दिला माय लागून लागून तू अ तू बाय येत आमदो बाय शिकून कोत असलं आमच्या आई बहिणीवर तीनशे सात कि नाही तो आहे केल्यावर का आणि नाहीत मला नादी लागली मी तो सगळं का बाळ उचकीन हा आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ मला बघ येते का नाही हो <laughs> तुमचे काय काय येत सगळं सांगते मग मला लोकल की संध्याकाळ करेल उग नादी लागू नको तिची आई चे माया आली तुला तुला आमदार खासदार होईच असत <laughs> आमच्या पोरं फाश्या घ्यायला लागलेत आमच्या पण पोरी आहेत आमच्या सुद्धा आयात तिच्याकडे विभाग झाला डोकून इश्यू करू नको कशाचा आईला बोललो कशाला बोललो आईला बोलत नाही तो आई दोन लाख साडी घालीत म्हणून तो आई आमच्या आई फाटक्या कापड्यातली पण ती बी आई आम्हाला फ्री करतो काय काही व्हिडिओ टाकतो काय करतो सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या लय लागल का आमच्या आईचं काय नाही टाकलंस ब्याड हल्ला झाला म्हणून तू तर मला बायाने पोलिस पोलिसाला माया तो आहे पोलिस आहे टाकला रे नाटक करतो मला माया बोल तो मा आहे तुला प्रिय आमची आहे आम्हाला प्रिय रे फडणीस चाल येतोय मुंबईला शिकवायला काय नाटक एक शब्द बोललो तो तू स्वतः चाकूंडवर टाकतो आम्हाला वाटलं शान आहे तुला वाटलं श्रीनांनी पुन्हा मग आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकलो लोक दूषित करी लोकांना काही देणं घेणं नाही लोकांनी ओळखेलं आमच्या आईला आणत काही नाही बोलला तू आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तू तुपला बाग तरी पण मराठी तुटून निघते मुंबईकडे नाही म्हणजेच मराठी कुणाला आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहिती मी नाही तरी मी शब्द मागं घेतला आमच्या आईचं काय रे हे आंतरवली घेऊन बघ चलता येते आमच्या मायाम आता बाजार झोपल्या चल तुला दाखवतो काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला आठवळ पिटोळं केलं चौकून नाही ऑपरेशन होत झालं देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे व्हॉट्सअपला टाकतोय कशाला टाकतो तू आमच्या आई कमरात वाकल्यात नाक तुटून गेले नाक फायबरचे बसविले दुसरे माना माया आईला बोलले आईवाला कोणा शिकेतो राय आमच्या मराठीच्या आईचे पोर आत्महत्या करावं लागले आरक्षणामुळे लाज वाटले बाई तुला मुख्यमंत्री येतो आम्हाला शिकवायला लागलास तुला स्वतःची आई वाटती बाकीच्या मराठ्याची आई नाही वाटत तुला या पोलिसाला सस्पेंड करायचं देवेंद्र फोड तो बढती दिली याने बढती दिली सगळ्याला मोठ्याला पोस्ट दिल्या मराठ्याला हणलं म्हणून इतका आनंद व्यक्त केला तो तो प्लॅला आधी नाही बोललो मी आधी आपल्या आईला हणलो मराठ्याच्या तेव्हा तो प्ल्या बोललो त्यावेळेस आधी नाही बोललो खांदाने आवला आधी आधी वाटत जात नाही जातवान क्षेत्रीय मराठीची पायदाशी मोगम डायरेक्ट बोलत नाही कोणाला आमच्यावर बोलल्यावर बोलतो तुला हे बरं चुकलं तू आता एवढा झिडिओ कट करून तुपल्या आईचा तुपल्या सोशल मीडिया टाकायचा गॅजेट टाक ना हैदराबादचं गॅजेट मराठी थे, नोंदी थे। सांग ना ओबीसीच्या नेत्याला मी व्हॉट्सअपला टाकलंय माझ्या सोशल मीडियाला टाकलंय मराठ्यांचा ग्याज येते सरकारी नोंद आहेत हैदराबादच सातारा संस्थानंतर द्यायला लागलो हे टाक हे का टाकतोस आरक्षण दे तुझ्या आईची पूजा करतो आम्ही हा तुझ्या आईला बी आमचीच आई म्हणतो आम्ही बघ म्हणतो का नाही